नमस्कार दोस्त हो, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मंडळी, ब्लड टेस्ट या आपण नेहमीच करत असतो आणि मग ते रिपोर्ट्स डॉक्टरना दाखवण्यापूर्वी घरी एकदा त्यांचं ॲनालिसिसही होतं. अहो, हाच तर विषय आहे आजच्या अभिवाचनाचा. शीर्षक ब्लड रिपोर्ट, लेखक कौस्तुभ परांजपे, अभिवाचन सचिन दातार. सकाळी चहा पिण्याआधी आणि मग जेवणानंतर साधारण दीड दोन तासांनी अशा दोन्ही वेळेला सुई टोचून घेत दिलेल्या रक्ताचे रिपोर्ट हातात पडले होते. शाळेत असताना वार्षिक परीक्षेचा निकाल मिळण्याआधी जी एवढी उत्सुकता असायची ना, अहो तेवढीच आजही ब्लड रिपोर्टसाठी होती. शाळेत भाषा, गणित, सोशल सायन्स, विज्ञान असे विषय आणि त्यापुढे कमीत कमी आवश्यक असणारे आणि मिळवलेले गुण असे आकडे असायचे. तर इथे या रिपोर्टमध्ये C B C, lipid profile, liver function test, thyroid profile, urine, blood sugar fasting आणि P P, H B A one C अशा विषयांची नावं असणाऱ्यांपुढे रक्तात आवश्यक असणारे आणि सापडलेले गुण यांची आकडेवारी. शाळेत काही ठिकाणी अर्धा अर्धा गुण देऊन अपूर्णांकात आमची म्हणजे बौद्धिक क्षमता म्हणजे शिक्षकांच्या मते पूर्ण नसलेली पण ती दाखवणारे शिक्षक होते. तर रिपोर्टमध्ये सुद्धा असेच काही अपूर्णांकात आकडे देत आमच्याच शरीराची क्षमता दाखवली होती. शाळेतल्या विषयात बरेच कष्ट, ज्याला सर्वजण सोप्या भाषेत अभ्यास म्हणतात, ते करून जेमतेम गुण मिळवण्यापर्यंत मजल मारली जात होती. पण या ब्लड रिपोर्टमधल्या काही विषयांचे आकडे मात्र मर्यादित ठेवण्यासाठी कष्ट घ्यावे लागणार होते. म्हणजे शाळेत आकडे वाढवण्यासाठी कष्ट, तर इकडे रिपोर्टमध्ये काही आकडे कमी करण्यासाठी कष्ट. माझ्या अर्धांगिनीने तर सगळा रिपोर्ट पाहिला तरी तिचा फोकस मात्र फक्त आणि फक्त शुगर या एका गोड असणाऱ्या आणि वयात जाणवणाऱ्या गोष्टीवरच जास्त होता. आणि ती हळूच म्हणाली सुद्धा, काय हो, रिपोर्ट तुमचाच आहे ना? हो, पण असं का विचारतेस ग? मी म्हटलं. नाही, शुगर थोडीशी प्रमाणाबाहेर आहे म्हणून म्हटलं. आणि त्याबद्दलच अहो मला शंका आली, म्हणजे बाकी काही वाढणं शक्य असेल पण तुमची आणि शुगर? बोलताना जराही गोडवा नसणाऱ्या तुमच्या रक्तात इतकी शुगर आलीच कुठून म्हणते मी.
अहो, सारखा हाच विचार मनात येतोय बघताना. बरं, गोड बोलण्याचा प्रयत्न केल्यावर तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या गोडव्याने रक्तातली शुगर नाही का कमी होणार तुमची? किंवा ते ज्याच्या रक्ताचंच इतकी शुगर आहे त्याचं बोलणं गोड का नाही बरं, असेही विचार आले. इतक्या वर्षांच्या संसारात मी तुम्हाला अगदी पूर्ण ओळखते हां. यांनी फक्त रक्ताच्या काही थेंबांचा अभ्यास केला आणि सांगितलेला हा गोडवा मला तरी कधी दिसला नाही बरं, बरं जाणवलाही नाही. असे वेगवेगळे विचार फक्त कागदावर दाखवलेल्या तुमच्या गोडव्यामुळे मनात आले हो. रक्तातला गोडवा वागण्यात का दिसत नाही? संक्रांतीला सुद्धा सगळेजण तिळगुळ घ्या, गोड बोला असं म्हणतात, पण तुमच्या हातावर तिळगुळ ठेवल्यावर तोंडाने फक्त गोड बोला, अहो इतकंच म्हणतात ना. इतकं बोलल्यावर ती खरंच अर्धांगिनी आहे याची माझी खात्रीच झाली. आता कंट्रोल करायच्या गोष्टींवरून मला ट्रोल केलं जात होतं. ते बघा, पराभूत उमेदवारांना कसं वाढलेले मतदार, ठराविक वेळी वाढलेलं मतदान, याचबरोबर त्या यंत्रात झालेले काही घोळ, कारण समोरच्याला इतकी मतं मिळतातच कशी अशी त्यांच्या मनात आलेली शंका. तशीच काहीशी शंका हिला माझ्या शुगरबद्दल आहे. गोडवा नसताना शुगर वाढतेच कशी बरं यांची? शाळेच्या रिपोर्टमध्ये सगळ्या गुणांची गोळाबेरीज करून पुढच्या वर्गात ढकललं जायचं. परिश्रम घ्या असा शेराही यायचा. तर या रिपोर्टवरून गोळाबेरीज करून पुढलं वर्ष चांगलं जाण्यासाठी परिश्रम घ्या असा शेरा. उगाचच चाल ढकल करू नका हेही सांगितलं जायचं. शाळेत ढकलल्यामुळे पुढच्या वर्गात जात होतो, तर आता पुढच्या वर्षात जायचं असेल तर चाल ढकल चालणार नाही असंच काहीसं सांगतात. रिपोर्टमधल्या पुढच्या काही विषयांकडे बारीक नजर जाण्याआधीच मग मी आपला तो शांतपणे रिपोर्ट घडी करून पाकिटात टाकला आणि आलोच ग जरा डॉक्टरना भेटून असं सांगत बाहेर पडलो. <laughs> काय मंडळी, कसा वाटला हा ब्लड रिपोर्ट? अभिप्रायात नक्की कळवा. आजचं आपलं अभिवाचन लाईक करा, आपल्या मित्रमंडळींनाही शेअर करा आणि त्यांनासुद्धा आपलं सस्नेह चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.